तुळ राशी तुमच्या बाबतीतल्या या गोष्टी कोणीही तुम्हाला सांगणार नाही, कटू आहेत पण सत्य आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. 1. तुम्ही सगळ्यांना समजून घेता, पण तुम्हाला कोणी समजून घेत नाही. तूळ राशीचे लोक अतिशय समजूतदार असतात. ते नेहमी सगळ्यांचं ऐकतात, समजून घेतात आणि शांतपणे उत्तर देतात. तुम्ही कोणाशीही भांडत नाही, उलट वाद मिटवता. पण कटू सत्य हे आहे की तुम्ही सगळ्यांना समजून घेताना स्वतःच्या भावना आणि गरजा विसरता. तुम्ही कधी स्वतःसाठी रडत नाही, कधी आवाज उठवत नाही. तुमचं हसणं वरवरचं असतं, पण मनात एक प्रकारचं दुःख साचलेलं असतं. अनेकदा तुम्हाला वाटतं, माझं कोण आहे खरंच? आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळत नाही. लोक तुम्हाला फक्त उपयोगासाठी जवळ करतात आणि जेव्हा गरज संपते तेव्हा तुम्ही एकटे पडता. हे फार वेदनादायक असतं. 2. प्रेमात तुम्ही खरं दिलं, पण उत्तरात फक्त दुःख मिळालं. प्रेम तूळ राशीसाठी केवळ एक भावना नाही, तर ती एक जबाबदारी असते. तुम्ही जेव्हा कोणावर प्रेम करता तेव्हा पूर्ण विश्वास, निष्ठा आणि आत्मा देऊन प्रेम करता. पण तुमचं प्रेम नेहमीच समजून घेतलं जातं असं नाही. अनेक वेळा तुम्ही चुकीच्या माणसावर विश्वास ठेवता. तुमचं दिलं खरं असतं, पण समोरचं व्यक्ती तुमच्या भावना गृहीत धरते. जेव्हा तुम्हाला प्रेमात साथ हवी असते तेव्हा अनेकदा तुमच्यावरच शंका घेतली जाते. तुमच्या नात्यांमध्ये तुम्ही अनेकदा एकटेच झगडता, पण तरीसुद्धा तुम्ही पुन्हा प्रेम करायला तयार होता, कारण तुमचं हृदय माफ करणारा आणि समर्पित करणारा आहे. 3. तुम्ही शांत आहात, पण आतून सतत झुंज देत असता. तुमचं व्यक्तिमत्व शांत, सौम्य आणि सौंदर्यपूर्ण असतं. लोकांना वाटतं की तुम्हाला काहीच फरक पडत नाही, पण खरी गोष्ट अशी असते की तुमच्या शांततेत एक मोठी लढाई चालू असते. तुम्ही सतत विचार करता, मनात हजारो प्रश्न असतात. मी चुकीचा आहे का? माझं कुणीतरी ऐकणार का? माझ्या भावना कोण समजून घेणार? तुमच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत, पण मनात त्याचं सागर बनलेला असतो. हे दुःख तुम्ही कुणालाच दाखवत नाही, कारण तुम्हाला हे माहीत असतं कोणीच समजून घेणार नाही, आणि म्हणून तुम्ही स्वतःचा स्वतःचा आधार होता. 4. तुमचं सौंदर्य लोकांना आकर्षित करतं, पण मनाचं सौंदर्य कोणीच पाहत नाही. तूळ राशीचा चेहरा, बोलणं, हसणं हे सगळं लोकांना भुरळ घालणारं असतं. पण जेव्हा एखादं नातं सुरू होतं तेव्हा लोक तुमचं मन समजून घेण्याऐवजी फक्त वरवरच्या गोष्टी पाहतात. तुम्ही खूप प्रेमळ असता, पण कोणीच तुमच्या गाभ्यात पोहोचत नाही. कधी कधी तुम्ही स्वतःलाच विचारता, मी इतका प्रेमळ असूनही का एकटा आहे? आणि याचं उत्तर नसतं, कारण लोक तुमचं सौंदर्य पाहतात, पण तुमचं एकटेपण, संघर्ष आणि अंतर्गत झुंज ही कोणीच समजून घेत नाही. 5. तुम्ही न्याय मागता, पण जग अन्याय करतं. तूळ राशीचा ग्रह आहे शुक्र, प्रेम, कला आणि समतोल यांचा प्रतीक.
तुम्ही कायम दोन्ही बाजू समजून घेता. तुम्हाला भांडण, कडवट बोलणं, इगो, घमेंड काहीच आवडत नाही. पण तरीही तुमच्या आयुष्यात जास्त लोक तुमच्यावर अन्यायच करतात. तुम्ही कोणत्याही वादात शांत भूमिका घेता, पण मग लोक तुम्हाला दुर्बल समजतात. तुम्ही जेव्हा चुकलेले नसता तेव्हाही तुम्ही माफी मागता, फक्त नातं टिकावं म्हणून. हे करताना तुम्ही स्वतःची किंमत हरवता आणि मग स्वतःला एकटं, खोटं आणि खालचा वाटणारा अनुभव तुम्हाला येतो. 6. तुम्ही सगळ्यांचा आधार असता, पण तुम्हाला आधार कोणी देत नाही. तुमच्या आयुष्यात अशा अनेक लोकांनी तुम्हाला गरज असल्यावर फोन केला असेल. तुम्ही कधीही नाही म्हणत नाही. कोणाचं मन दुखवायला तुम्हाला आवडत नाही. तुम्ही सगळ्यांचं ऐकता, त्यांना आधार देता, मार्ग दाखवता. पण जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा लोक दुर्लक्ष करतात. कधी कधी तुम्हाला वाटतं, सगळ्यांना मी हसवत असतो, पण मला कोण हसवतं? आणि ही भावना अत्यंत खोल असते. तुम्ही जास्त अपेक्षा करत नाही, पण थोडं प्रेम, थोडं समजून घेणं, थोडीशी साथ एवढंच हवं असतं, तेच तुम्हाला मिळत नाही. 7. तुमचं नशीब उशिरा फळ देणारं असतं, पण ते जेव्हा येतं तेव्हा मोठं फळ देतं. तूळ राशीच्या लोकांना यश मिळायला वेळ लागतो. सुरुवातीला संघर्ष, अपयश, अपेक्षाभंग हे सगळं तुमच्या वाट्याला येतं. पण तुम्ही हार मानत नाही. तुम्ही तुमचं स्वप्न जपत राहता, प्रयत्न करत राहता आणि एक दिवस असा येतो की ब्रह्मदेव स्वतः तुमच्या पाठीशी उभा राहतो. तेव्हा तुमचं यश इतकं मोठं असतं की सगळ्यांना आश्चर्य वाटतं. लोक म्हणतात, हा तोच का ज्याला आम्ही कमी लेखलं होतं? पण तेव्हा तुम्ही शांतपणे फक्त एक हसू देता, कारण तुम्हाला माहीत असतं, खरं यश हे थांबून मिळतं, घाई करून नाही. 8. तुम्ही मनातून खूप मजबूत असता, पण ते दाखवत नाही. तुमच्यावर कितीही संकटं आली, कितीही माणसं सोडून गेली, कितीही वेळा तुम्हाला रडावं लागलं, तरी तुम्ही कधी कोलमडला नाहीत. कारण तुमचं मन हिरक्यासारखं कठीण असतं, पण त्याचवेळी पाण्यासारखं शुद्धही असतं. तुम्ही तुमचं दुःख लपवता, तुम्ही हसता, जेवता, काम करता, पण मनात असते एक मोठी लढाई. तुम्हाला कोणीतरी विचारावं वाटतं, तू खरंच ठीक आहेस का? पण कोणी विचारत नाही. म्हणून तुम्ही स्वतःलाच धीर देता आणि पुढे चालत राहता. हीच तुमची खरी शक्ती आहे. 9. तुम्ही बोलता कमी, पण विचार खूप करता. तूळ राशीचे लोक फारसा बोलत नाहीत, पण ते फार खोल विचार करत असतात. तुम्ही एखादी गोष्ट मनात ठेवता आणि तिच्यावर सतत विचार करता, का असं झालं, काय चूक केलं असेल, कसं सुधारता येईल? हे विचार कधी कधी तुमचं मन थकवून टाकतात, पण तुम्ही कोणालाच सांगत नाही, कारण तुम्हाला वाटतं कुणाला फरक पडणार आहे का? पण सत्य हे आहे की तुमचं अंतर्मन खूप खोल आहे आणि तुम्हाला समजून घेणं सोपं नाही. 10. तुम्ही जेव्हा तुटता तेव्हा आतूनच संपता, पण लोकांना काहीच कळत नाही.
तूळ राशीचा सर्वात मोठा कटू सत्य म्हणजे जेव्हा तुम्ही तुटता तेव्हा तो आवाज कोणीच ऐकत नाही. तुम्ही ओरडत नाही, रडत नाही, फक्त शांत होता. आणि हीच गोष्ट धोकादायक असते, कारण तुम्ही जेव्हा शांत होता तेव्हा खरं दुःख आत खोलात शिरलेलं असतं. लोकांना वाटतं तूळ राशीचे लोक खूप खुश असतात, पण त्यांना माहीतच नसतं की त्या हसणाऱ्या चेहऱ्यामागे एक एकटं, थकलं, रडतं मन लपलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला कोणी समजून घेत नाही. तुम्ही सर्वांना दिलं प्रेम, वेळ, विश्वास, पण तुमच्यासाठी कोण दिलं? अंतिम संदेश: तूळ राशीचा प्रवास हा सुंदर पण एकाकी असतो. तुम्ही सौंदर्याचा, प्रेमाचा, समतोलाचा आणि सहनशीलतेचा एक जिवंत नमुना आहात. पण तुमचं सत्य हेच आहे, तुमचं प्रेम दिलं गेलं पण समजून घेतलं गेलं नाही. तुम्ही जेव्हा स्वतःला शोधाल, स्वतःसाठी जगाल आणि स्वतःला समजून घ्याल, तेव्हा जग तुमचं खरं तेज ओळखेल. तो दिवस दूर नाही. ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी एक वेगळा मार्ग लिहिलाय, तो थोडा वेळाने उजळणार आहे, पण जेव्हा उजळेल तेव्हा सगळं आयुष्य उजळून टाकेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.